आणि तसंच या ठिकाणी जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडप तुम्हाला पहिला पुकार असणार आहे. आपण जय्यत तयारीमध्ये तयार राहायचं आहे. पहिला पुकार जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडप, पहिला पुकार असणार आहे तुमच्यासाठी. जय्यत तयारीमध्ये आपण दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. दुसऱ्या राऊंडचा हा दुसरा सामना होईल, याची नोंद घ्या. आणि ग्राउंड नंबर दोन वरती चला लगेचच या ठिकाणी यायचं आहे. गावदेवी इंद्रनगर विरुद्ध शिवशंभू पाटणेश्वर, ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्या. विना विलंब ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे प्लीज. आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी श्री हनुमान स्पोर्ट्स क्लब डोलवी यांच्या वतीनं या भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेमध्ये आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
माझ्या क्रीडानगरीमध्ये सामने पाहण्यासाठी अर्थातच तरणकोटचे माजी सरपंच आणि क्रिकेट आपल्या कबड्डी हौसी अर्थातच नारायण पाटील यांचं सुद्धा आगमन झाले. नारायण पाटील यांचं हनुमान स्पोर्ट्स क्लब डोलवी यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. जिथे माणसांची जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमतरता नसते आणि जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमतरता नसते. अर्थातच आमचे दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे थोर उद्योजक अर्थातच अनिल शेठ म्हात्रे यांनी पंचवीस हजार रुपयाची देणगी आम्हाला दिलेली आहे. अनिल शेठ म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या हनुमान स्पोर्ट्स डोलवी यांच्या वतीनं मनपूर्वक आभार.
स्वतः बोलून मेसेज नाही सर. हात टाकला काय नाही टाकला, हात टाकला.
चला ग्राउंड नंबर दोन वरती लवकरात लवकर गावदेवी इंद्रनगर शिवशंभू पाटणेश्वर तिसरा कॉल तुम्हाला दिलेला आहे. कृपया ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा लगेचच. विनंती असेल ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्या. गावदेवी इंद्रनगर विरुद्ध शिवशंभू पाटणेश्वर ग्राउंड नंबर दोन वरती विना विलंब ग्राउंड नंबर दोन वरती चला. ग्राउंड नंबर एक वरती सामना चालू आहे. आपण बघतोय नवतरुण कारावी विरुद्ध झुंजार पोयनाड यांच्यामध्ये हा सामना आपल्याला पाहायला होते. ग्राउंड नंबर एक वरती चालू असलेला सामना नवतरुण कारावी विरुद्ध झुंजार पोयनाड यांच्यामध्ये ही लढत आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो.
सुंदर अशी ग्राउंडची आखणी केलेली आहे. आमच्या एलडी सरांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर भूमितिक आकृती या ठिकाणी ग्राउंडची आखणी केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि सुंदर असं ग्राउंड या ठिकाणी आपल्याला बनवलेलं पाहायला मिळते. जे आखणी करतायत त्यांचं सुद्धा आभार, ज्यांनी ग्राउंड बनवलेलं त्यांचं सुद्धा आभार. चला ग्राउंड नंबर दोन वरती मी तिसरा पुकार दिलाय, शेवटचा पुकार, अगदी यायचं लगेचच विना विलंब. चला गावदेवी इंद्रानगर आणि शिवशंभो पाटणेश्वर ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्या. कृपया आवाज पोहोचत असेल तर ग्राउंड नंबर ग्राउंड नंबर दोन वरती यायचं प्लीज. तिसरा पुकार दिलाय, शेवटचा लास्ट पुकार. गावदेवी इंद्रनगर शिवशंभो पाटणेश्वर ग्राउंड नंबर दोन वरती. दोन मिनिटात आपण आला नाही तर संघ बघा आयोजक मला या ठिकाणी कळवतात, निर्णय घेतला जाईल. आलेले आहेत, धन्यवाद. ओके चला ग्राउंडचा ताबा घ्या, लगेच सामना या ठिकाणी चालू केला जाईल. ग्राउंड नंबर दोन वरती, ग्राउंड नंबर दोन वरती सामना चालू होतोय. गावदेवी इंद्रनगर विरुद्ध शिवशंभो पाटणेश्वर. पंचांनी सुद्धा ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे, पंच पाठवायचे.
नाही भीती वाटते. लक्ष दे, कॅमेरावर लक्ष दे, तू गेला बघ.
नवतरुण कारावी ग्राउंड नंबर एक वरती बघा रायडर गेला होता, पण मात्र रिकाम्या या ठिकाणी गुणांनी या ठिकाणी परत पावली मागे आलाय. झुंजार पोयनाड संघाचा रायडर बघा उजव्या बाजूला अगदी संत पद्धतीने या ठिकाणी खेळ करताना पाहायला मिळतोय. पोयनाड संघाचा हा रायडर
लाईट बीट त्याला खाली.
चांगल्या शरीरयष्टीचा, परंतु तो सुद्धा या ठिकाणी अगदी कोणताही गुण न मिळवता माघारी गेलेला आहे.
तो दिवेश माहिती आहे त्याला आयला त्यांनी आम्हाला
रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, तेच आम्हाला माणिक मोती दिसे डोंगरापायी. इथे मात्र बघतोय की आपण क्या बात आहे, सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळते. एक गुणाची या ठिकाणी वाढ झालेली आहे. झुंजार पोयनाड संघाकडे एक गुणाची वाढ. झुंजार पोयनाड संघाचा रायडर चांगला खेळाडू आपण बघतोय, अष्टपैलू कामगिरी करणारा असा रायडर या ठिकाणी नवतरुण कारावीच्या प्रांगणामध्ये आलाय. पकड घेण्याचा प्रयत्न केलाय आणि इथे मात्र सुंदर पकड. म्हणजे दोन्हीकडे जर आपण बघितलं तर सुंदर असा खेळ दोन्ही प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एकीकडे झुंजार पोयनाड संघ कस लावून या ठिकाणी खेळतोय, तर दुसरीकडे नवतरुण कारावी संघ सुद्धा अगदी त्याच ताकदीनं जशाच तसं उत्तर देताना आपल्याला पाहायला मिळतोय. चला सामना चालू करायचा आहे ग्राउंड नंबर दोन वरती शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध गावदेवी इंद्रनगर. लगेच सामना चालू होईल आणि फक्त एकच कोच असेल बघा, आयोजकांनी मला सांगितलंय फक्त एकच कोच मागे थांबेल, बाकी कोणी पब्लिकनं मागे उभे राहायचं नाही. सूचनेचं पालन करा.
तुझी टाकले बाईने. तुझी तुमची टाकले तुझी.
अरे ते कशाला
पायाचा वापर करण्याचा प्रयत्न केला होता, पण मात्र असफल असफलता मिळालेली आहे, अयशस्वी होतोय. पण मात्र चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. शक्ती आणि युक्ती असा एकत्रित संगम आपल्याला पाहायला मिळतोय आणि सांघिक खेळ म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्राच्या मातीमधला अस्सल मर्दानी खेळ कबड्डी, ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आज या मैदानावरती खऱ्या अर्थानं साकार होताना पाहायला मिळते. मनामध्ये इच्छा आली की आपण जसे सांस्कृतिक कार्यक्रम आपण करीत असतो, जसं धार्मिक कार्यक्रम आपण करीत असतो, तसा एखादा क्रीडा कार्यक्रम आपण या ठिकाणी क्रीडा महोत्सव भरवला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपला आवडता खेळ कबड्डी, हा भव्य दिव्य कबड्डीचा कबड्डीचे सामने आपल्याला या मैदानामध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रेक्षकांनी सुद्धा अगदी या सामन्याचा भरभरून आनंद घेतलेला आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने चालू असलेल्या भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा प्रकाश झोतामध्ये संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळते. उद्या रामनवमी, काही वेळ बाकी आहे.
कोच बिल पैसे आणला
आपल्याला माहिती आहे की सामने आपल्या वेळेमध्ये उरकायचे आहेत, त्यामुळे सर्वांचं सहकार्य हे विशेष असणार आहे. म्हणून सर्वांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लाभताना पाहायला मिळतोय.
साक्षी म्हणून
जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडद, कृपया आपण जय्यत तयारीमध्ये राहायचंय, तुम्हाला लगेच या ठिकाणी बोलवलं जाईल. जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडद, आपण तयारीमध्ये राहायचंय, आपल्याला पुकार दिला जाईल, याची नोंद घ्या. अमृत शेठ म्हात्रे यांनी दिलेले भव्य दिव्य ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेमध्ये खरं तर ज्या चषकावरती प्रत्येकाला असं वाटतं हे चषक आपल्या गावामध्ये आलं पाहिजे, आपल्या संघाचं झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून हे भव्य दिव्य ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. ते आमचे सन्माननीय अमृत शेठ म्हात्रे यांनी हे या चारही ट्रॉफी आम्हाला प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाच्या ट्रॉफी दिलेल्या आहेत. अमृत शेठ म्हात्रे यांचा मी या ठिकाणी सदस्य आभार व्यक्त करतो.
छोट्याशा ब्रेक नंतर पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत आपण बघतोय. सामन्याला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. सामना अगदी अटीतटीचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नवतरुण कारावी विरुद्ध झुंजार पोयनाड यांच्यामध्ये ही झुंज आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे अलिबाग तालुका तर दुसरीकडे पेण तालुका असा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळामध्ये अलिबागचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी साहेब यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे. तसंच या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आमच्या सन्मान रशा शेठ मुजावर यांचे या ठिकाणी प्रवेश द्वाराजवळ आगमन झालेलं आहे. त्यांना आणण्यासाठी आमच्या स्वयंसेवकांना विनंती करतो की आपण सन्मान्य रशा शेठ मुजावर यांना आणण्यासाठी आमच्या सन्मान्य अमृत शेठ म्हात्रे यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना घेऊन या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. सामाजिक कार्यकर्ते सन्मान रशा शेठ मुजावर यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. प्रसिद्ध उद्योजक, या पेण तालुक्यामधील प्रसिद्ध उद्योजक सन्मान्य रशा शेठ मुजावर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही श्री हनुमान स्पोर्ट्स क्लब डोलवी यांच्या वतीनं त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन या ठिकाणी आसनस्थ व्हावं.
कोणला दे आपलं
बघा, ग्राउंड नंबर दोन वरती सामना चालू आहे. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध गावदेवी इंद्रनगर यांच्यामध्ये आणि शिवशंभो पाटणेश्वर संघाचा विकी ठाकूर अर्थात पुष्पा ज्यावेळेला तो राईडला जाईल आणि जेवढे गुण घेईल त्या प्रत्येक गुणासाठी याच्याकडून या ठिकाणी प्रत्येक गुणासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस असेल. आणि चढाईसाठी अर्थात आपण बघतोय रायडर गेलेला आहे विकी ठाकूर, पण मात्र या ठिकाणी
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक रशादभाई मुजावर इथे यांचं शुभागमन झालेलं आहे आणि श्री हनुमान स्पोर्ट्स क्लब डोलवी आपलं हार्दिक स्वागत करत आहेत, आपलं आभार मानून स्वागत करत आहेत. प्रसाद भाई, आपण इथे येऊन आमचं स्वागत स्वीकारायचं आणि आसनस्थ व्हायचं प्रथमतः. प्रसाद भाई, आपण आलात आणि खरोखरच आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल आपणास धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. अमृत शेठ, आपण त्यांना सन्मानाने इथं आणायचं आहे आणि व्यासपीठावर, व्यास मंचावर इथं आसनस्थ करायचं आहे. आणि खरोखरच आपण आलात आणि आमच्या ह्या क्लबची शोभा वाढवली, कबड्डी संघटनेची शोभा वाढवली, त्याबद्दल आपला शतशः धन्यवाद.
टीबीएम कारावी
अमृत शेठ यांना विनंती करण्यात येत आहे.
टीबीएम कारावी विरुद्ध जय हनुमान बोरी पहिला पुकार तुमच्यासाठी असेल. जय्यत तयारीमध्ये आपण राहायचं आहे, तुम्हाला ग्राउंड वरती बोलवलं जाईल, लक्षात घ्या. टीबीएम कारावी विरुद्ध जय हनुमान बोरी पहिला पुकार असेल तुमच्यासाठी, जय्यत तयारीमध्ये राहायचं आहे. पहिला पुकार विकी ठाकूर यांच्यासाठी या ठिकाणी ऑफर आलेली आहे. अभिषेक ट्रॅव्हल यांच्याकडून या ठिकाणी प्रत्येक पॉईंटला तुला दोनशे रुपयाचं बक्षीस असणार आहे. थोड्याच वेळामध्ये अलिबागचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी साहेब यांचं या ठिकाणी अगदी थोड्याच अवधीमध्ये आगमन होईल आणि त्यांना आणण्यासाठी अर्थातच आमचे सन्माननीय अमृत शेठ म्हात्रे तसेच प्रकाशजी जांभळे तसेच भरतजी पाटील तसेच या ठिकाणी प्रल्हादजी शिवकर यांना मी विनंती करणार आहे की आपण प्रवेशद्वाराजवळ आपण थांबायचं. थोड्याच वेळामध्ये मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होईल. अर्थात शिवसेना कार्यकर्ते आमचे सन्माननीय राशदजी मुजावर साहेब आलेले आहेत, याचा अर्थ या ठिकाणी सन्माननीय महेंद्र दळ-, महेंद्र शेठ दळवी साहेब यांचं सुद्धा अगदी थोड्याच वेळामध्ये आगमन होईल, यात काही मात्र शंका नाही आणि साहेबांचं आगमन थोड्याच वेळात होईल. मी आमचे या मंडळाचे आधारस्तंभ सन्माननीय अमृत शेठ म्हात्रे तसेच प्रल्हादजी शिवकर तसेच भरतजी पाटील आणि प्रकाशजी जांभळे यांना मी विनंती करेन की साहेबांना आणण्यासाठी आपण प्रवेशद्वाराकडे जायचं आहे. धन्यवाद. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय, खेळाडूंनी खेळाडू वृत्ती दाखवावी हीच आमची विनंती. एक पॉइंट. जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडप दुसरा पुकार, जय तयारीमध्ये राहायचंय. जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडप दुसरा पुकार असेल तुम्हाला, याची नोंद घ्या कृपया, दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. दुसरा पुकार जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडप दुसरा पुकार. आता ग्राउंड थांबणार नाही कारण सेकंड राऊंड चालू झाला आहे, दुसरा दुसरी फेरी चालू झाली आहे, दुसरा राऊंड सेकंड राऊंड चालू झालेला आहे, त्याच्यामुळे ग्राउंड थांबणार नाही. ज्या संघाला पुकार दिलेला असतो त्यांनी अर्थात चालू असलेला सामना संपल्या संपल्या आपण आपले सर्व खेळाडू ग्राउंडचा ताबा घ्यायचा लगेचच, विनंती असेल.
कारावी दहा.
व्यासपीठावरती नुकताच ज्यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. खरं तर ज्या वेळेला पाहुणे येतात, पाहुण्यांची चाहूल ज्या वेळेला होते, अर्थात आमदार साहेब येणार आहेत, परंतु आज या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक आपल्या पेण तालुक्यामधील खरे शिवसैनिक ज्यांच्याकडे आदरानं बघितलं जातं, प्रसिद्ध उद्योजक सन्मान्य प्रशांत शेठ मुजावर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि अगदी सन्मान्य आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांच्या अगदी निकटवर्तीय आणि अगदी प्रेमळ व्यक्तिमत्व असे सन्मान रशाद शेठ मुजावर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत केलं जात आहे. सन्मान्य भरतजी पाटील साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचं या ठिकाणी यथोचित असं स्वागत करावं. मायेची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं या ठिकाणी यथोचित स्वागत केलं जात आहे. फुलांच्या पाकळ्या विखुरल्या की फुलाचं सौंदर्य नजरेस पडत नाही, परंतु त्याच फुलाचा जर पुष्पगुच्छ गुंफला की फुलाचं सौंदर्य द्विगुणित झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आम्ही या मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. धन्यवाद. कारण मान्यवरांची उपस्थिती ही प्रार्थनीय आहे आणि आज वेळात वेळ काढून आपल्या डोलवी गावामध्ये येऊन या स्पर्धेला ते शुभेच्छा देत आहेत, त्यांचं मनपूर्वक आम्ही स्वागत करीत आहोत.
माझ्यासाठी दिसतोय हो का काय नाही टाकू काय चिकू इकडे चिकू बोलतोय.
ग्राउंड नंबर एक वरती नवतरुण कारावी संघाला या ठिकाणी एक गुण प्राप्त झालाय. थोडा ब्रेक मिळतोय. प्रेक्षकांनी जी काही उपस्थिती या ठिकाणी दाखवली त्या सर्व प्रेक्षक वर्गाचं मनापासून आभार आपण व्यक्त करूया.
भाई रिपोर्ट आला तुझा.
क्रीडांगण नंबर एक मध्ये जो सामना रंगतोय, अर्थातच क्रीडांगण नंबर एक कैलासवासी सागर तुळशीराम म्हात्रे यांच्या नावाने हा क्रीडांगण आहे. पण खऱ्या अर्थानं आज हनुमान स्पोर्ट डोलवी यांना जेवढं धन्यवाद देऊ तेवढं थोडंच आहे, कारण त्यांनी केलेले एक प्रथमच हा उपक्रम त्यांनी राबवला आणि खऱ्या अर्थानं आज जणू काही डोलवी गावामध्ये पंढरीच नटलेली आहे की काय, की आज लाभली सह्याद्रीला उंची हिमालयाची, आज लाभली सह्याद्रीला उंची हिमालयाची आणि विश्वासाला अर्थ गवसला, शान वाढली आज डोलवी गावाची. आणि खऱ्या अर्थानं आज ही शान वाढले ती केवळ आपल्या या हनुमान स्पोर्ट्स क्लब यांनी एक उपक्रम केलेलं कबड्डी सामन्याचं आयोजन आणि साऱ्या क्रीडा रसिकांचं, मान्यवरांचं आज पुन्हा एकदा हनुमान स्पोर्ट्स डोलवी यांच्या वतीनं आपलं स्वागत होत असताना आज रायगड जिल्हा शिवसेना प्रमुख आणि उरणचे आपल्या अलिबागचे आमदार अर्थातच महेंद्र शेठ दळवी यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने नवतरुण क्रीडा मंडळ चिंचोली शेकन खोगोली आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन आज नवतरुण क्रीडा मंडळ रमेश जाधव मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी भव्य डे नाईट जिल्हास्तरीय कबड्डीचे आयोजन केलेलं आहे. आयोजक श्री रमेशभाई जाधव, माजी उपनगराध्यक्ष खोगोली नगरपालिका, नवतरुण मंडळ ग्रामस्थ मंडळ चिंचोली शेकिन, ठिकाण कैलासवासी पी जी जाधव क्रीडा मंडळ डीपी रोड चिंचोली शेकिन. तर या कबड्डी खेळामध्ये आपण जास्तीत जास्त सहकार्य करावं आणि पेण तालुक्यातून आज अनेक संघ आपण नामवंत संघ यावेत अशा या भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये नवतरुण मंडळ चिंचोली शेकिन अर्थातच या मंडळाच्या वतीने आपणास विनंती करण्यात येत आहे.
आता फोटो होता, आता आता गेम पण दाखवतो.
टीबीएम कारावी विरुद्ध जय हनुमान बोरी, तुम्हाला दुसरा पुकार बघा. टीबीएम कारावी विरुद्ध जय हनुमान बोरी दुसरा पुकार असेल, आपण तयारीत राहा. तुम्हाला तिसरा पुकार दिला दिला आपण या ठिकाणी ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. हा तुम्हाला दुसरा पुकार असेल. टीबीएम कारावी विरुद्ध जय हनुमान बोरी दुसरा पुकार.
लोन पुरली असती हो. फोनच नाही.
जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडप तिसरा पुकार तुमच्यासाठी. ग्राउंड नंबर एक वरती होणारा सामना जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गडप तिसरा पुकार तुमच्यासाठी आहे. तर लवकरात लवकर आपण या ठिकाणी तयारीत राहा आणि या लगेच बॅरिगेड वरती ज्या प्रेक्षकांनी जोर टाकलेला आहे, विनंती असेल बघा, कृपया रॅक बॅरिगेड लावलेला आहे त्याच्यावरती जास्त जोर टाकू नका, प्रेमाने आपण त्या ठिकाणी उभं राहायचं आहे.
जय भवानी वाशी विरुद्ध श्रीराम गड. ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्या. चला, तिसरा पुकार तुमच्यासाठी.
सेकंड राऊंडला मी खेळतोय.
फायनल विना विलंब आपण.